बुद्ध पौर्णिमा आणि संविधान गौरव अभियान प्रेरणादायी संगम. नाशिकमध्ये भाजप कामगार मोर्चाच्या उपक्रमाला भरघोस प्रतिसाद. कार्यक्रम ठरला सामाजिक विचार जागृतीचा सोहळा. बारा मे दोन हजार पंचवीस रोजी आर के लॉन्स, पाथर्डी फाटा, नाशिक येथे संपन्न झालेला बुद्ध पौर्णिमा आणि संविधान गौरव अभियान प्रेरणादायी संगम या विशेष कार्यक्रम केवळ एक धार्मिक आणि राजकीय न राहता तर तो सामाजिक विचार जागृतीचा प्रेरणादायी सोहळा ठरला. नाशिककर नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून या कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाला स्टेजवरील मान्यवरांपेक्षा श्रोत्यांची संख्या अनेकपट अधिक होती. हा भाजप कामगार मोर्चा नाशिक जिल्हा संघटनेच्या कार्यक्षमतेचा आणि लोकांच्या विश्वासाचा ठसा होता. कार्यक्रमात एक विशेष क्षण असा होता की एस टी महामंडळातील कर्मचाऱ्यांना देण्यात आलेल्या बडतर्फी नोटिसा भाजप कामगार मोर्चाच्या मध्यस्थीतून मागे घेण्यात आल्या. या कार्याचा उल्लेखनीय कामगिरीबद्दल डॉक्टर तुषार जगताप, व्यंकटेश मोरे, राहुल आरोटे, हेमंत नेहते यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात हेमंत नेहते यांच्या प्रेरणादायी प्रस्तावनेने झाली.
त्यामध्ये प्रमुखतः भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अनेक कामगार भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही समाविष्ट करून घेतलेले आहेत आणि त्यामागचं आमचं धोरण अगदी स्पष्ट आहे. तळागाळातील माणसाचा विकास झाला पाहिजे आणि सर्व योजनांपासून एकही कामगार वंचित राहायला नको. याचबरोबर आम्ही आरोग्याचं सुद्धा एक मोठं काम हातात घेतलंय. आरोग्याच्या विषयात देखील ज्या काही तक्रारी आपल्याला असतील त्या सुद्धा कामगार मोर्चाच्या वतीने आम्ही सोडवण्याचे देखील या ठिकाणी आपल्याला वचन देतोय. आणि कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शन आणि सर्व वक्त्यांचं आपल्याला ऐकायचं आहे, त्यामुळे
कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भाजप प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी यांनी भूषवले. त्यांच्या प्रभावी मार्गदर्शनाने कार्यक्रमाला वैचारिक खोली आणि सामाजिक दिशा लाभली.
प्रकारचा मत द्या या प्रकारातला नाहीये, तर एक विचार प्रबोधन. आपण आपलं जे रोजचं कामकाज करत असतो त्याला एक आपलं आध्यात्मिक, नैतिक, धार्मिक असं अधिष्ठान असावं आणि त्या अधिष्ठानामध्ये आपण नेमकं काय आपल्याजवळ असायला पाहिजे. ज्यावेळेला आम्ही असं अधिष्ठान पाळतो त्यावेळेला देश नावाची एक जबाबदारी आमच्याकडे असते, समाज म्हणून एक जबाबदारी आमच्याकडे असते आणि जे दैनंदिन आपण राजकीय काम करतो ती तर असतेच, कौटुंबिक असते, व्यावसायिक असते, पण हे सगळं करताना आम्ही किती व्यवधानं पाळली पाहिजे, किती सजग असलं पाहिजे. आजच्या नव्या पिढीची भूक ही वेगळी आहे. जेव्हा डिजिटल सगळं दुनिया होते, संगणकीय युग आहे, परंतु हे सगळं करताना आमचं जर ऐतिहासिक पुरातन महत्व जर आम्ही आमचं विसरून चाललो तर ते चालणार नाही आणि त्याच्या अधिक जवळ गेलो तर पुढची पिढी अधिक सजग होईल.
आणि या जगातली, समाजातली, देशातली भांडणं मिटण्यास त्याची नक्की मदत होईल. याच्याकरता जे एक नैतिक आणि वैचारिक अधिष्ठान लागतं, ते अधिष्ठान प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला वेळोवेळी वरिष्ठांचं मार्गदर्शन लागतं आणि अशा प्रकारचं मार्गदर्शन आजच्या या पवित्र दिनी आपल्याला मिळवून देण्यासाठी म्हणून आजच्या कार्यक्रमाचं आयोजन आहे.
मुख्य वक्ते डॉक्टर रमेश माधवराव पांडव यांनी बुद्ध विचार, समता, संविधानातील मूल्ये आणि समाजातील समरसतेचा सुंदर संगम उलगडत आपल्या अभ्यासपूर्ण आणि प्रेरणादायी भाषणातून उपस्थितांमध्ये वैचारिक ऊर्जा निर्माण केली.
खरं म्हणजे त्यांचं मन त्याच्यात रमत नसलं तरी सर्वार्थानं रूप गुण संपन्न असलेले तथागत म्हणजे त्यावेळेचे सिद्धार्थ गौतम, गौतम हे त्यांचं गोत्र आहे, सिद्धार्थ हे जन्मनाव आहे, गौतम हे त्यांचं गोत्र सांगितलं जातं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पुस्तक माझ्या हातात आता आहे, भगवान बुद्ध अँड his Dhamma. मी सगळ्यांना नम्रपणानं विनंती करीन, बहुतेक सगळ्यांच्याकडे असेलच असा मी विश्वास बाळगतो, पण जर नसेल तर इथून जाताना शक्य असेल तर ताबडतोब बाजारात जावा आणि भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म हे पुस्तक ताबडतोब विकत घेऊन घरात ठेवा. आपल्या रोजच्या वाचनामध्ये हा ग्रंथ असला पाहिजे. याचं कारण असं की तथागत गौतम बुद्धांनी त्यावेळेला दिलेला जो धम्म आहे तो आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला समजेल, रुचेल, पचेल अशा भाषेमध्ये याच्यामध्ये दिलेला आहे. त्याच्याविषयी थोडा तपशील मी बोलणार आहे, पण हे पुस्तक आपल्याकडे जर नसलं तर ताबडतोब द्या, घ्या आणि अनेकांना सप्रेम भेट देत चला. माझी नम्र विनंती हात जोडून, माझा कुणी अपमान केलेला नाही, अपमान केलेला नाही, तरी देखील तरी देखील मी विनंती करीन की अशा प्रकारच्या कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा ग्रंथ त्या शाल, श्रीफळ आणि फुलहार याच्याऐवजी जर दिला तर मी असं समजेन की आमची कामगार आघाडी योग्य दिशेने चाललेली आहे.
प्रमुख पाहुण्यांमध्ये भाजप शहर अध्यक्ष प्रशांतजी जाधव, भाजप जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव सर, महेश महेशजी हिरे, प्राध्यापक कुणाल वाघ, श्यामजी बडोदे, गणेश कांबळे, राहुल गणोरे यांचा समावेश होता. त्यांनी आपली उपस्थिती आणि शुभेच्छा देऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक म्हणून भाजप कामगार मोर्चा नाशिक जिल्हाध्यक्ष राहुल आरोटे आणि नाशिक शहर अध्यक्ष हेमंत नेहते यांनी जबाबदारीने पूर्ण नियोजन पार पाडले. त्यांना प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर तुषार जगताप, महा उत्तर महाराष्ट्र सरचिटणीस व्यंकटेश मोरे यांची भक्कम साथ लाभली. समारोप राहुल आरोटे यांच्या मनपूर्वक आभार प्रदर्शनाने झाला. त्यांनी आपल्या भाषणात सर्व मान्यवर आणि कार्यकर्त्यांचे योगदान नमूद करत विशेषतः डॉक्टर तुषार जगताप, व्यंकटेश मोरे यांचा उल्लेख केला.
वक्ते
डॉक्टर रमेशजी पांडव सर यांचे मी विशेष आभार मानतो की त्यांनी आपल्याला मोलाचे मार्गदर्शन दिले. तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री भारतीय जनता पार्टीचे प्रदेश प्रवक्ते आमचे मार्गदर्शक लक्ष्मणजी सावजी साहेब, तसेच शहराचे अध्यक्ष श्री प्रशांतजी जाधव साहेब, तसेच आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष सुनील बाचाव सर यांचे मी खूप खूप मनपूर्वक आभार मानतो. तसेच या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले कुणालजी वाघ, श्यामजी गोडोसे, गणेशजी कांबळे यांचे मी खूप खूप आभार मानतो आणि ज्यांचे विशेष सहकार्य लाभले या कार्यक्रमाला असे आमचे भारतीय जनता पार्टीचे महेशजी हिरे साहेब त्यांना त्यांचा पण मी आभार मानतो. आणि या कार्यक्रमाला आमचे भारतीय जनता पार्टीचे कामगार मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर तुषारजी जगताप, तसेच प्रदेश सरचिटणीस उत्तर महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस व्यंकटेशजी मोरे यांचे विशेष आभार मानतो. आणि या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे घरेलू कामगार संघटित संघटनेच्या मनीषा खंडीजोड, विवेकजी बिराडे, साईनाथजी गाडे, मंगेश क्षीरसागर, अनिकेतजी कदम आणि ज्या ज्यांनी अगदी या कार्यक्रमाला पूर्ण परिश्रम घेतले आमचे असे शहराचे अध्यक्ष हेमंतजी नेते त्यांचे पण विशेष करून आभार मानतो. आणि ज्यांनी सूत्रसंचालन केलं असे किरणजी गाडे यांचे आभार मानतो. आणि एवढ्या उशीर झाला असताना सुद्धा जेवढे सर्व माझे कामगार बंधू भगिनी सर्व यावेळेला एवढ्या उशिरापर्यंत थांबलात त्यांची मी तर प्रथम दिलगिरी व्यक्त करतो की कार्यक्रमाला फार जास्त वेळ झाला आणि सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. कोणाचं नाव राहिलं असेल तर आणि विशेष विशेष म्हणजे संजयजी नवले साहेब माजी नगरसेवक त्यांनी या संपूर्ण जो हॉल आम्हाला उपलब्ध करून दिला आणि सहकार्य लाभलं त्यांचे मी आभार मानतो. आणि सॉरी आमचे राहुलजी गडोरे इथे आहेत, कंचनजी साबळे मॅडम इथे आहेत.
रमेश पांडव यांनी आपल्या भाषणात संघ आणि भगवान बुद्ध यांची कार्यपद्धती यामध्ये साम्य असल्याचं नमूद केलं. मनाचा व्यायाम करा, डोळे मिटून ध्यान करा, कुणाविषयी वाईट विचार करू नका, असा संदेश त्यांनी दिला. कार्यक्रमानंतर प्रसाद रूपाने खीर आणि मसाले भात वाटप करण्यात आले, ज्यामुळे बौद्धिक कार्यक्रमाला स्नेहभोजनाची सौंदर्यपूर्ण जोड मिळाली. हा कार्यक्रम केवळ सभा नव्हती, ती सामाजिक समरसतेची, संविधान गौरवाची आणि जनतेच्या विश्वासाची ठळक साक्ष होती. समाजमन जागे करण्याचे कार्य भाजप कामगार मोर्चा करत राहील, असा विश्वास उपस्थित कार्यकर्त्यांनी आणि नागरिकांनी व्यक्त केला. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन.